शिर्डीतील साई संस्थानच्या प्रसादालयामध्ये मोफत जेवण दिलं जातं. मात्र आता साई संस्थानच्या प्रसादालयात देण्यात येणारं मोफत जेवण बंद करा आणि जेवणासाठी पैसे घ्या, अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे नेते तसेच माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केली आहे. तर संपूर्ण देश इथे येऊन फुकट जेवण करतोय, संपूर्ण महाराष्ट्रातील भिकारी इथे गोळा झालेत, असं विधानही त्यावेळी त्यांनी केलं. त्यांच्या या विधानावर राजकीय नेत्यांकडून टीका होताना दिसते. तर शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त विधान केलं. त्यांच्या या विधानावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी पत्रकार परिषद घेत टीका केली आहे.
असं हळूहळू एक एक वक्तव्य जे जे निवडून आले, विशेषतः सत्ताधारी पक्षाचे, यांच्या तोंडून येत राहते. आज अजितदादांच्या तोंडून आलं, उद्या आणखी दुसऱ्याच्या तोंडून येईल. कारण झालं किंवा मतदान त्यांनी करून घेतलं, त्याचे परिणाम त्या त्या मतदारांना आता बघावं लागणार. हे बा मी सांगितलं काय, जे निवडून आलेले आहे ते कशा पद्धतीने निवडून आले हे आम्ही आरोप केले तर तुम्ही याला आरोप म्हणता, तुम्ही हडले म्हणून अशा पद्धतीने आरोप करता असं म्हणतात. परंतु जे जिंकले तेच आता सगळं बोलतायत. अजितदादा काय आणि संजय गायकवाड काय, हे काही वेगळं स्वरूप नाही आहे. फक्त अजितदादाची भाषा वेगळी आहे, संजय गायकवाडांची भाषा वेगळी आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या पाच वर्षात कामं करण्याच्या ऐवजी असेच बोल या मतदारांना ऐकावे लागतील, याचे परिणाम मतदारांना भोगावे लागतील. मग तर विखेच्या संस्थेतून नाही जेवण करत लोक, जनतेच्या पैशातूनच साहेब च्या तिथला अन्नछत्र चालतं. असं अन्नछत्र तिथेच चालतं अशातला भाग नाही, अनेक देवस्थानच्या ठिकाणी चालतं. जनतेच्या पैशातूनच ते चालतं, विखेंच्या पैशातून चालत नाही. आणि कोणी भिकारी असेल तर त्याला अन्न दिलं तर त्यात काय वाव काय, उलट भुकेल्याला अन्न दिलं पाहिजे. आता बच्चू कडू कसे जखमी शेर आहे, त्यामुळे ते या भावना व्यक्त करतील, ते काही चुकीच्या भावना व्यक्त करतात अशातला काही भाग नाही आहे. नाईलाज म्हणून हे सगळे लोक आज सोबत आहे हे सगळ्या जनतेला माहिती.